Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
विधानसभा निवडणुकीत खान्देशात महायुतीची सरशी, आता मंत्रिपद मिळवण्यासाठी होते लॉबिंग. यावेळी खान्देशाला मिळू शकतात 3 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपदे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत यावेळी खान्देशातील जनतेने महायुतीला चांगलीच पसंती दिली आहे. त्यामुळे 20 पैकी अपवाद एक जागा वगळता 19 जागांवर महायुतीने विजय मिळवलाय. यात भाजपाने 11 जागा, शिवसेना शिंदे गटाने 7, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने 1 जागा पटकावली असून नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरची एकच जागा काँग्रेसला जिंकता आली आहे. निकाल तर लागला, आता मंत्रिमंडळात कुणाला स्थान मिळेल याची जोरदार चर्चा सुरू आहे. मंत्रिपदासाठी इच्छुकांनी आपापल्या परीने लॉबिंग करणे सुरू केले, तर काहींनी वेगवेगळ्या देवांना साकडे घातले. मात्र एक नजर खान्देशच्या विजयी उमेदवारांवर मारली असता मंत्रिपदासाठी अनेक इच्छुक असले तरी काही चेहरे फिक्स असल्याचे दिसते आहे. विशेषतः यापूर्वीच्या सरकारमध्ये जळगाव जिल्ह्यातून गिरीश महाजन, गुलाबराव पाटील आणि अनिल पाटील यांना संधी मिळाली होती. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन हे मंत्री म्हणून निश्चित असल्याचे मानले जाते. मात्र अनिल पाटील यांचा पत्ता कट होऊन त्याऐवजी जळगाव शहरावरील आपली पकड भक्कम करण्यासाठी भाजपातर्फे पुन्हा निवडून आलेले राजूमामा भोळे यांची राज्यमंत्रीपदावर वर्णी लागू शकते. परंतु भाजपा 2 मंत्रिपदे घेणार असेल तर पुन्हा शिवसेनेकडून गुलाबराव पाटील यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. धुळे जिल्ह्यात धुळे शहरातील अनुप अग्रवाल आणि धुळे ग्रामीणमधील राम भदाने हे पहिल्यांदाच विजयी झाले आहेत. त्यामुळे त्यांचा लगेचच मंत्रिपदासाठी विचार होणार नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय असलेले आणि पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले भाजपाचे जयकुमार रावल यांना संधी मिळू शकते. शेजारच्या नंदुरबार जिल्ह्यातून सातव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले ज्येष्ठ भाजपाचे नेते डॉक्टर विजयकुमार गावित यांचेही नाव मंत्रिपदासाठी निश्चित मानले जाते. परंतु आदिवासी जिल्ह्यावर आपल्या पक्षाची पकड राहावी म्हणून दुसऱ्यांदा आमदार झालेले अक्कलकुवा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे आमशा पाडवी यांना राज्यमंत्री म्हणून सामावून घेतले जाऊ शकते. एकंदरीत पाहता खान्देशाला यावेळी 3 कॅबिनेट मंत्री आणि 2 राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.